सुदर्शन घुलेने जबाब दिला आणि त्यानंतर anjali damania यांनी काही प्रश्न उपस्थित केले. खुनानंतर आरोपींनी पळून जायचं कसं ठरवलं, कोणी मदत केली, कुठे गेले, या काळात कराडशी बोलणं झालं की नाही, मुंडेंनी मदत केली का, अशा अनेक प्रश्नांचा भडीमारच दमानियांनी केलाय.
कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
sudarshan ghule हे त्यांच्याबरोबर नव्हते आणि त्यांना अटक सुद्धा काही काळानंतर झाली होती. तर sudarshan ghule यांनी हत्येनंतर काय केलं याचा त्या जवाबात कुठेही उल्लेख नाहीये. आणि ते तिथून कुठे गेले, कुठे राहिले, भिवंडीत किती दिवस होते, पुण्यात किती दिवस होते, त्यांना मदत कोणी केली, कराडांचं आणि त्यांचं संभाषण झालं की नाही, काहीही त्याच्यात लिहिलेलं नाहीये. मग हे स्टिरिओटाईप जबाब करून घेतलेत का असा प्रश्न पडतो. आणि हे सगळं कोणाला तरी वाचवण्यासाठी होतं का अशी शंका देखील मनात नक्कीच येते.